पाणी आणून भरत आहेत, आपण बघताय. आणि पॉवरफुल यांच्या मशिनरी नाही, ऑक्सिजन नाही, मास्क नाही, किट नाही, कुठल्याही पद्धतीचं. जर कुठे इथं यदाचित जे जो प्रकार घडलेला आहे त्याला सर्वस्वी महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिका जबाबदार असेल, कारण यांच्याजवळ जसं पुण्या मुंबईच्या धर्तीवर जो काही ऑक्सिजनचा किट असेल किंवा मास्क असेल, हे ते माणसाला वाचवण्याचं, पण ह्यांनी काही त्या पद्धतीने वाचवू शकले नाहीत. जे जेणेकरून खरं तर पाण्याचे टँकर आपण पाहताय, बाहेरून प्रायव्हेट टँकर मागवलेले त्यांनी, छोटे छोटे टँकर. पॉवरफुल यांची हे नाही आहे, म्हणजे फायरिंग व्यवस्थित नाही आहे. अधिकारी चटका बसला म्हणून बाहेर आला. खरं तर यांनी अधिकाऱ्यांनी स्वतःचा जीव गेला तर हरकत नाही, पण जनसामान्यांना वाचवायला यांची नोकरी आहे, यांना पी एफ मिळणार आहे, यांना पगार मिळणार आहे, यांचा जीव गेला तर हरकत नाही, पण जनसामान्यांना यांनी वाचवण्याची खरं तर गरज आहे. तसं काही करता येतं म्हणजे इथं दिसत नाही. महानगरपालिकेची यंत्रणा म्हणजे कुचकामी ठरलेली, अर्थ नाही आहे. जर मी नातेवाईकांना विचारणार आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून की नातेवाईकांनी जर यस म्हणले तर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या घरासमोर आम्ही काय असेल ते पुढची प्रक्रिया करून आम्हाला न्याय मागणार आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.